सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा जपणं हे आर्केस्ट्रा वैभवचं खास वैशिष्ट्य आणि म्हणूनच आर्केस्ट्रा वैभवचे सर्वच यशवंत आणि गुणवंत कलाकार घेऊन येत आहेत एक भव्य आणि दिव्य असा नृत्य आविष्कार. महाराष्ट्र देव, देश आणि धर्मासाठी तळहातावरती प्राण घेऊन लढणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाची मायभूमी महाराष्ट्र. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात टरकाळी फोडणाऱ्या त्या नरसिंहाची कर्मभूमी महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राचा 32 लक्षणी महाराजा छत्रपती शिवाजी महाराज. आज ही ज्यांचं नाव जरी उच्चारलं तरी आपल्या सर्वांची छाती अभिमानानं फुलून येते आणि अभिमानानं म्हणावंसं वाटतं, श्वासात रोखुनी वादळ, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, देव आमचा छत्रपती एकनाथ मराठी वाघ. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना आर्केस्ट्रा वैभव आणि आपण समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने मानाचा मुजरा.
चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजसुकडे डोई टोपडे पाहून सुख गोपाळा, लिंबलो नवत लाग लवकर दृष्ट लागल बाळा.
सुरपडे डोळी चोपडे पाहून सुख गोपाळा, झुंबले नवत जाग लवकर दृष्ट लागन बाळा, कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगाडे घुमू जात ते तुझ्यात चौघडे. शिवनेरीच्या कदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हलले सह्याद्रीचे तळे. बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य भीम ज्ञानमुलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. आणि शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड्या हो.
देव बसला हाय ना गणी मांडून या वन मुघलानी नजर वाकली. मग राजाने काय केलं?
काय केलं महाराज?
हे राजाने आता योगात
काय मांडली?
अरे युगात मांडली, युगात मांडली, युगात मांडली,
युगात मांडली, युगात मांडली.
अरे युगात मांडली राजाला युगात मांडली,
युगात मांडली, युगात मांडली.
बघा बघा बघा, राजाने आता शिवरायांनी, होय महाराजांनी,
युगात मांडली, युगात मांडली, युगात मांडली,
राजाला युगात मांडली, युगात मांडली, युगात मांडली, युगात मांडली, राजाला युगात मांडली.
शंखनाद घुमला राज आभाळी, जाणता राजा उतरला जगती. सळसळत्या रक्ताचे ठिणगी पेटली, दगदगली कसा रुद्र ज्वालामुखी.
राजमाता जिजाऊ पुत्र छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 जय भवानी.